नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर नवीन वर्ष येते आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन वर्षानिमित्त आज आपण स्वस्तात मस्त फक्त रव्यापासून एक किलोभर इथे आपण मिठाई बनवणार आहोत, ती पण खूप चवदार आणि स्वादिष्ट. तुम्ही हा पदार्थ जर घरी बनवला तर तुम्ही कधीच हा पदार्थ मिठाईच्या दुकानातून आणणार नाही आणि घरातल्यांना सुद्धा विश्वास बसणार नाही की हा तुम्ही रव्यापासून बनवलेला आहे. तर चला कसं बनवलं इथे बघूया. तर सुरुवातीला इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता इथे आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी एक कप रवा घेते. आता रवा इथे आपल्याला बारीकच घ्यायचा, जो झिरो साईजचा रवा असतो तो इथे आपल्याला वापरायचा आहे किंवा इथे चिरोटी रवा सुद्धा म्हणतात याला. तर इथे मी एक कप रवा घेतला आणि एक चमच इथे मी साजूक तूप घातलेला आहे. आता हा रवा आपल्याला छान असा मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. याचा हलकासा कलर इथे आपल्याला फक्त चेंज करून घ्यायचा आहे अशा अशा पद्धतीने. तर एक दोन ते तीन मिनिट इथे मी रवा भाजून घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी एक कप दूध घालते. इथे आपण एक कप रवा घेतला होता म्हणून इथे आपल्याला दोन कप दूध घालायचं आहे. तर सुरुवातीला मी इथे एक कप घालून घेते. छान असं मिक्स करून घेतलेलं. परत इथे मी एक कप दूध घालते आणि दूध घालून हे परत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे थोडासा गुठळा होतील पण घाबरायचं अजिबात गरज नाही. थोड्यानंतर ते छान असं आपल्याला एकसारखं मिक्स करत राहायचं आहे आणि एकसारखं मिक्स केल्याने छान असा मौसूद इथे आपला गोळा तयार होतो अशा पद्धतीने. एक दोन ते तीन मिनिटानंतर मी छान असं इथे एकजीव करून घेतलेलं, छान इथे मिक्स करून घेतलेलं आहे. तर मस्त इथे आपला सॉफ्ट असा इथे गोळा तयार झालेला आहे. आता तो आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे मी एक प्लेट घेतलेली. आता हा गोळा प्लेटला चिपकू नये म्हणून यामध्ये मी एक चमच तूप घातलेलं. तूप छान असं आपल्याला प्लेटला स्प्रेड करायचं, म्हणजे आपलं मिश्रण हे प्लेटला चिपकणार नाही. आता इथे तूप लावून झालेलं आहे. जे मिश्रण आपण बनवून घेतलेलं ते आपण या प्लेटमध्ये काढूया अशा पद्धतीने. आणि बघा आता इथे हलकंसं हे गरम आहे. आता यामध्ये मी मिल्क पावडर घालते. तिथे मी जे दहावाली मिल्क पावडर भेटते ती घालते. तर यामध्ये मी जे एक पाऊच घेतलेलं ते संपूर्ण घातलेलं आहे. तुम्हाला जर गुलाबजामची चव ही एकदम माव्यासारखी यावी म्हणून तुम्ही यापेक्षा दोन पाऊच यामध्ये घालू शकतात. ते इथे संपूर्ण छान असं मिश्रण एकजीव करून घेतलं. सॉफ्ट त्याचा इथे मी गोळा बनवून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता जर तुमचं मिश्रण प्लेटला चिपकत असेल तर तुम्ही यामध्ये एक चम्मच मैदासुद्धा घालू शकतात. तर इथे माझं परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. तर हे मी एक दोन ते तीन मिनिट झाकण ठेवते. तोपर्यंत आपण गुलाबजामसाठी लागणारा जो पाक असतो तो बनवून घेऊया. तिथे मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये एक कप साखर घातलेली आणि एक कप इथे मी पाणी घातलेलं आहे. गॅस हा मध्य ठेवले मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवर इथे आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी थोडीशी केसर यामध्ये घातली, म्हणजे याने छान असा कलर येतो. तिथे आपल्याला फक्त साखर विरघळून घ्यायची आहे आणि हलकीशी याला बघू शकता उकळी आलेली आहे. त्यानंतर चवीसाठी इथे मी थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे. आता इथे गॅस बंद करून ठेवलेला आणि पाक इथे आपल्याला गार करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये तेल घातलं. तेल इथे आपल्याला गरम होते तोपर्यंत इथे आपण गुलाबजाम बनवून घेऊया. तर इथे मी मिश्रणसुद्धा परत एक वेळा असं छान असं सॉफ्ट करून घेतलेलं.
आता आपण गुलाबजामुन बनवूया. त्यासाठी मी इथे एक छोटासा गोळा घेतलेला, त्याला छान असा हातावर आपल्याला गोल गोल बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपले छोटे छोटे गुलाबजाम तयार होतात.
गुलाब
गुलाबजामुन बनवत असताना ते छान असे गोल आणि प्लेन यायला हवं. त्याला थोडेसे कुठे जरी स्क्रॅच जरी आले तर आपले गुलाबजाम हे तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते, म्हणून छान त्याला हातावर असे मऊसूत करून घ्यायचं आणि मस्त गुलाबजामसारखा इथे आकार द्यायचा. तर इथे साईडला आपलं तेलही छान गरम झालेलं आहे. गुलाबजाम तळत असताना तेल हे मध्यम गरम असायला हवं. तर इथे बघू शकता मी असे गुलाबजाम तेलात सोडतीये. गॅस हा कमीच ठेवलेला आहे आणि कमी गॅसवर हे आपल्याला छान असे इथे गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. म्हणजे गुलाबजाम हे छान असे आपल्या आतून सुद्धा छान असे तळले जातात. आता हलक्या हाताने त्याला आपल्याला असे उलटून पलटून करायचे आहे आणि मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत इथे मी गुलाबजाम तळून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता साईडला जो आपण पाक बनवून घेतलेला होता तो सुद्धा आपल्याला गार करून घ्यायचा आहे आणि इथे जे गरम गरम गुलाबजामुन आहे ते सुद्धा आपल्याला अशा गार झालेल्या पाकामध्ये टाकायचे आहे. म्हणजे छान असे गुलाबजाम पाक हे शोषून घेतील. जर तुम्ही गरम पाकामध्ये जर असे गुलाबजाम टाकले तर गुलाबजाम हे पाक शोषणार नाही. तर इथे अशाच पद्धतीने मी दुसरी सुद्धा बॅच छान अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेली. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा कलर आपल्या गुलाबजामुनला आलेला आहे आणि हे सुद्धा मी छान असे पाकामध्ये टाकून घेते. इथे पाक थोडासा माझा कमी पडला होता म्हणून मी इथे अर्धेच गुलाबजाम बनवलेले आहे आणि एवढेच गुलाबजाम आपले बनवायचे अजून बाकी आहे. तर तुम्ही बघू शकता एक कप रव्यामध्ये आपले भरपूर असे पूर्ण घराला पुरतील एवढे गुलाबजाम आपले तयार होतात. तर इथे मी अर्धेच बॅच बनवून घेतली आणि असे हे आपल्याला पाकामध्ये टाकून एक तास तसेच ठेवायचे आहे.
आणि
तर एक तासानंतर छान असे आपले गुलाबजाम पाक हे शोषून घेतात. तर तुम्ही बघू शकता किती मस्त रसरशीत ज्युसीले इथे आपले गुलाबजामुन तयार झालेले आहे.
आणि.
कोणीच म्हणणार नाही हे गुलाबजाम आपण रव्यापासून बनवलेले आहे. चवीला सुद्धा खूप छान लागतात. आपण यामध्ये मिल्क पावडर घातलेली आहे त्यामुळे याची चव सुद्धा माव्यासारखी लागते. पण एकदम खव्याचे बनवतो तसे तर नाही, पण रव्याने रव्याचे बनवलेले आहे असे सुद्धा हे गुलाबजाम वाटत नाही. तर एकदा अशा पद्धतीने नक्की करून बघा. कमी खर्चात आहे, चवीला सुद्धा खूप छान आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. चला तर आजची किचन टिप बघूया. जर तुम्ही खव्याचे गुलाबजाम बनवत असाल तर त्यामध्ये एक चमचा गव्हाचे पीठ घाला, म्हणजे गुलाबजाम चवीला खूप छान लागतात. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.